नमस्कार मित्रांनो, लोकसभेचा रणसंग्राम सुरू झालेला आहे आणि या रणसंग्रामामध्ये वेगवेगळ्या आघाड्या युत्या ह्या तर झाल्या, परंतु जागा वाटप आणि कोणता उमेदवार राहील याबद्दल मात्र चर्चा अजून सुरूच आहे. या चर्चा अत्यंत गरम आहे, परंतु या गरम चर्चांमध्ये एक माणूस कोंडीत सापडलाय, तो कोण तर अजित पवार. नेमकं काय घडलेलं आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, अजित पवार यांनी शरद पवारांची साथ सोडली. खरं तर बरेच दिवस लोक विश्वास ठेवत नव्हते की अजित पवार आणि शरद पवार हे वेगळे झालेले. खुद्द अजित पवारांनी सुद्धा सभेमधून याची कबुली दिली की अरे बाबांनो, मी आता पूर्ण वेगळा झालेलो आहे, आता परतीचे दोर कापल्या गेलेले आहे आणि आपण आता एकटे लढणार आहोत. आता हेच अजित पवार कोंडीत सापडलेले दिसत आहेत. अजित पवारांना एका जाहीर सभेमधून असं बोलावं लागतंय की कुटुंबाने जरी साथ सोडली तरी तुम्ही बारामतीकरांनो माझी साथ सोडू नका. इतकी भावनिक साथ घालण्याची वेळ अजित पवारांवर आली आहे. का आली आहे ही वेळ? तर त्याचे काही कारण आहे. खुद्द स्वतःचा सक्का भाऊ अजित पवारांच्या विरोधात बोलतोय, आत्या अजित पवारांच्या विरोधात, काका अजित पवारांच्या विरोधात, बहीण अजित पवारांच्या विरोधात. मग अजित पवारांच्या सोबत कोण आहे? तर त्यांच्या सौभाग्यवती सुनेत्रा पवार, कारण त्यांनाही बारामतीचं तिकीट हवं आहे. आता याच अजित पवारांना घरातून हा विरोध होतोय, हा काही नवा नाही, परंतु त्यांना आता बाहेरूनही विरोध होतोय. शिंदे गटातील शिवतारे त्यांना आडवं करण्याची भाषा करताय. इकडं हर्षवर्धन पाटलांची नाराजी काही दूर होत नाहीये. फडणवीस, शिंदे आणि कुटुंब या तिन्ही बाजूंनी अजित पवार कोंडीत सापडलेले आहेत का? येणाऱ्या काळामध्ये याचं उत्तर आपल्याला मिळेलच. कोण जिंकतंय कोण हरतंय हे आपल्याला कळेलच, परंतु तोपर्यंत अजित पवारांची वाट मात्र सगळ्यांनी मिळून बिकट केलेली आहे हे मात्र नक्की. हा व्हिडिओ जर मित्रांनो आपल्याला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच लोकसभेच्या महासंग्रामाच्या इनसाइड स्टोरी ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.